अध्यक्ष महोदय धन्यवाद. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे अत्यंत महत्त्वाची घटना मी अ, सभागृहासमोर मांडत आहे. दिनांक सतरा मार्च रोजी संध्याकाळी संध्याकाळची ही घटना आहे. डहाणू तालुक्यातील सुकड आंबा शिरसूनपाडा येथे जलजीवन मिशन अंतर्गत बांधलेल्या टाकीवरती अ, तीन अ, शालेय विद्यार्थिनी खेळत असताना त्या टाकीचा स्लॅब कोसळून दोन सातवीत शिकणाऱ्या मुलींचा मृत्यू अ, झालेला आहे अध्यक्ष महोदय, आणि एक मुलगी गंभीर जखमी झालेली आहे. तर या दुर्घटनेच्या बाबतीत जे अ, दोषी अधिकारी आणि ठेकेदार आहेत, जे या निकृष्ट बांधकामाला जबाबदार आहेत, अशा अधिकाऱ्यांवरती आणि ठेकेदारांवरती शासन काय कारवाई करणार आहे अध्यक्ष महोदय, ह्याची माहिती अवगत करण्यात यावी आणि अशा निकृष्ट बांधकामांची चौकशी होणं गरजेचे आहे अध्यक्ष महोदय. तर आपल्या मार्फत शासनाला निर्देश देण्यात यावेत की जलजीवन मार्फत अनेक निकृष्ट टाक्या बांधण्यात आलेल्या आहेत, तर ह्याची चौकशी होईल का?
ठीक आहे. हेमंत रासने.